कस रस्त्यावर आणता नाही सगळं उचला नाही तुम्ही गाडी टाकायला लावणार आहे उचला नाही तुम्ही गाडी टाकायला लावणार आहे हे सगळं उचल मांडणी आयुक्त महोदय यांचे निर्देश आहेतच की नागरिकांना चालण्यासाठी पदपद फुटपाथ हे रिकामे असावे परंतु हा स्टेशन परिसर गजबज आहे गजबजलेला परिसर आहे या परिसरात हे जे फेरीवाले आहेत भाजीवाले आहेत यांना जे दीडशे मीटरच्या आतमध्ये जसं आपण नेमून दिलेलं आहे हायकोर्टाच्या जसे आदेश आहेत किंवा त्याच्याप्रमाणे तर त्याप्रमाणे ते बसतात परंतु मी मध्ये माझे सहकारी आहे कर्मचारी आहेत पथकप्रमुख आहेत हे सातत्याने कारवाई करतच असतात आज मी स्वतः व्हिजिट अचानकपणे दिली तर बरेचसे मला असे रस्त्यावर बसलेले आढळले तर त्या लोकांना मी आज तेच सांगितलं की तुमचा सात बारा असल्यासारखे वागू नका आणि नागरिकांना जर चालण्यास त्रास होत असेल तर तुम्हा लोकांना कायमचं कायमचं इथून पळ काढून घेण्यात यावं कारण का ह्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे नागरिकांच्या काही गाड्या पार्क होत आहेत गाड्या पार्क होत आहेत अनधिकृत या गाड्या पार्क करून टू व्हीलरच्या गाड्या इथे लावून लोक भाजी घ्यायला जात आहेत हे चुकीच आहे ना कारण का गाड्या पार्क केलेल्या आहेत त्यामध्ये लोकांची वर्दळ आहे मग त्यामुळे वाहतूक म्हणजे लोकांना चालण्यास ते त्रास होत आहे या गोष्टी लक्षात घेऊन मी स्वतः याबाबत लक्ष घालून स्वतः सातत्याने या कारवाईत नेहमी या सात ते दहाच्या दरम्यान मी नेहमी मध्येच एखादी विजिट देतो आणि ही कारवाई करत असते आता मी दुकानदारांनाच नोटीस देणार आहे उद्या मी दुकानदारांना नोटीस देणार आहे की तुमच्या समोर जर फेरीवाला असा पसारा करून बसलेला त्याला तात्काळ तुम्ही काढा नाही तर मला फोटो पाठवा अन्यथा मी दंडात्मक कारवाई करेन असं मी त्यांना निर्देश दिलेले आहे आणि त्याप्रमाणे हा रोड कसा आणि नागरिकांना चालण्यासाठी सुटसुटीत राहील अशा पद्धतीने माझं कायमचं नियोजन असतं आणि ते नियोजन हे माझे जे कर्मचारी आहेत फेरीवाले कर्मचारी त्यांना त्याप्रमाणे टीम माझी सज्ज आहे आणि त्या टीमप्रमाणे सकाळ दुपार आणि रात्रीच्या स सत्रामध्ये हे कर्मचारी काम करत आहे इथे आपल्या आर टी ओचे सर आहेत पाटील सर ते, ते सुद्धा आपल्याला मदत करतात आणि ह्या ज्या गाड्या पार्क होतात अनधिकृतीच्या त्यांनी तर स्पष्ट सांगितलंय की मॅडम फोटो काढा आणि माझ्याकडे पाठवा मी त्यांना दंडात्मक कारवाई करतो अशा प्रकारे हे रोड कायम सतत सातत्याने माझी कारवाई चालू आहे आणि आयुक्त महोदयांचे जसे निर्देश आहेत त्याप्रमाणे अतिक्रमण फुटपाथ वरचे अतिक्रमण काढून फुटपाथ मोकळा केला जातोय आणि रस्ताही मोकळा केला जातोय